अरघमध्ये रस्त्याच्या कामात डांबर गायब शेतकऱ्यांनी फिरवला नांगर रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभारावर ग्रामस्थांचा आक्षेप आरग येथील आरग ते मालगाव रस्ता डांबरीकरणाचे निकृष्ट काम स्थानिक ग्रामस्थांसह शेतकऱ्यांनी बंद पाडले मिरज बांध सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला रस्त्याच्या कामात एक इंचसुद्धा डांबराचा थर नसल्याने संतापलेल्या शेतकऱ्यांनी डांबरीकरणाच्या रस्त्यावर ट्रॅक्टर आणून उभा नांगर फिरवला त्यामुळे ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभारावर आक्षेप व्यक्त केला अरक ते मनगाव सहा किलोमीटर अंतरचे डांबरीकरण सुरू आहे मार्च अखेर असल्याने संबंधित ठेकेदारांनी घाईगडबडीत काम ओरखण्याचा सपाटा लावला जुन्या रस्त्यावरच खडी अंथरण्याचं काम सुरू आहे रस्त्याच्या कामात एक टक्कासुद्धा डांबराचा उपयोग झाला नसल्याने ग्रामस्थांनी काम बंद पाडले यावेळी संतापलेल्या ग्रामस्थांनी या कामाची खोदून पाहणी केली जुन्या रस्त्याची खोदाई करून खडी पसरवण्याचंही मागणी केली रस्त्याचे काम चांगले करण्याची विनंती पर्यवेक्षकाला केली ग्रामस्थांनी संबंधित ठेकेदाराला फोनवरून संपर्क साधला असता ठेकेदारांनी उडवाउडवीची उत्तरे आणि धमकी दिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला दरम्यान रस्त्याच्या कामात डांबराचा थर नसल्याचे लक्षात येता संतापलेल्या ग्रामस्थांनी उभ्या रस्त्यावरच ट्रॅक्टर आणून नांगर फिरवला त्यामुळे संबंधित विभागाचा शाखा अभियंता या कामाकडे फिरकत नसल्याचा आरोप अक्षय पाटील विठ्ठल पाटील पोपटखोत रमेश देसाई आदींनी केला या रस्ता बांधकामाची गुणवत्ता नियंत्रक विभागाच्या वतीनं चौकशी करण्याची मागणी केली बांधकाम विभागाचे सहाय्यक कार्यकारी उपअभियंता यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आज आरग या ठिकाणी कॅनाल कारखाना रोड आरग आरगच्या बाजूने जो रस्ता चालू आहे तो एकदम निकृष्ट पद्धतीचा आहे पहिलं उदाहरण म्हणजे खाली अजिबात डांबर मारलेलं नाही न डांबर मारता सर्रास वर खडी पसरून वर थोडीशी डांबर मारून डांबरीकरण चालू आहे तिथल्या नागरिकांनी बघितलं बघितल्यानंतर अनेक ठिकाणी उकरून बघितलं एक थेंब सुद्धा डांबर नाही त्याच्यानंतर मोठी खडी बीबीएमची खडी त्याच्यानंतर बारीक खडी अशा पद्धतीने लोकांच्या डोळ्यात धूळ टाकून जो रस्ता करायला लागल्यात तूज्ञ नागरिकांनी हे रस्ता अडवलेला आहे हा रस्ता जिथून केले तिथून परत उकरून चांगल्या पद्धतीने डांबरीकरण करून त्या पद्धतीने रस्ता केला पाहिजे असे इथल्या नागरिकांचं मत आहे एल्गार न्यूजच्या माध्यमातून आम्ही या लोकांच्या समोर मांडत आहे ह्याला पूर्ण प्रशासन जबाबदार आहे आणि जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यानं हे पूर्ण रस्ता काढून हा खडी काढून परत डांबरी मारून हा रस्ता करायला पाहिजे असे या नागरिकांची मागणी आहे हे असं नाही झाल्यास असं नाही झाल्यास हा रस्ता केला जाणार नाही करून दिला जाणार नाही असं हे नागरिक म्हणतात त्यांचं काम करायचं आहे हे मागचं पाठीमागचं पहिलाही नाही हा हे डांबरी ते काढून त्यानंतर पुढचं काम चालू करायचं पण आम्ही काम चालू करून देणार नाही आणि इस्टिमेट आम्हाला पाहिजे हे की कुठला युनियर तिथली दिवाजी आम्हाला दाखवत नाही कुठली गोष्ट आम्ही इस्टिमेट बघणार त्या इस्टिमेट प्रमाणे आम्ही स्वतः उभारून इथं काम करून घेणार बिरो रिपोर्ट मराठी आर